रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्या मामी आम्हाला भेटायला आवर्जून आल्या, खूप छान. धन्यवाद मामी. रामकृष्ण हरी. अशा बघा, अशा पद्धतीने मी कामाला डायरेक्ट इथे येतो.
रामकृष्ण हरी.
आता इथं अकरा वाजता घरी जायचं, तिथलं आपलं आता थोडे बघा, हे अर्धवट पान आहे ना, ते पूर्ण करायचं आणि मग आपलं रामकृष्ण हरी करायचं आणि मग आपली शाळेची कामं काढायची, शाळेची कामं करायची.
छान आहे, छान. हां. हम्म.
ह्याच्यातच माझा वेळ जातो मामी. चांगलं आहे का सांगा?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, छान आहे.
कुणाची एक नाही, टप्पा नाही, चप्पा नाही, गप्पा नाही कुणाचं.
हां, चांगलं आहे, चांगलं आहे.
बघा एका बाजूला हे, इकडं इकडं बघा, हा हे राम, हा राम, हे कृष्ण आणि हरी.
हां. हां, दिसतंय.
आणि इकडं आपलं आई तात्या देवा, माझे आई वडील म्हणजे विठ्ठल रखुमाई आहे.
हां. हां.
आहे का चांगलं आपलं व्यवस्थित?
हो, चांगलं बसवलं.
मग आता बघा इथं लावलं की बघा हे लगेच चालू होतं बघा. हे बघा,
The Bluetooth device is ready to pair.
या बघा मामी, बघा अभंग
मोबाईल चालू ठेवलाय का?
ह्या. हा नाही, ब- ब- बंद करायचं.
हां.
त्याच्या बाया हात गेला शंभू म्हाताऱ्याचा.
हम्म.
कीर्तन चालू आहे.
हां, चांगलं आहे.
हे बघा
तेव्हा बियाचा मुका घेतो. नीट घरी येते का नाही, का कोणी तिला पळवून नेतंय का, अत्याचार होतोय का, विचार होतोय का, बलात्कार होतोय.
मा मामी मला भेटल्या, मला लय बरं वाटलं. मामी मला मला असं नामाच्या
हम्म.
एवढं भय आज या देशात निर्माण झालं असताना
बाजारात येत जा, भेटत जा. मामी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
क्या बात आहे. चला.
भयातून मुक्तता जे ठिकाण करतं त्याला मंदिर असे म्हणतात.